तर नमस्कार मंडळी, कसं काय, मजेत ना? तर मित्रांनो, मी Omkar wadkar स्वागत करतोय आपल्या पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजचा विषय असा आहे, आता बाईक इथे लावली बाजूला, रस्ता इथून खराब आहे, तर जातोय आपण गावदेवीच्या मंदिरात, आमच्या जनाई देवीच्या. तर रस्ता इथून खराब असल्यामुळे गाडी बोललं तिथेच लावून ठेवतो आणि इथून चालत जातो. आता दुपारचा टाईम आहे, बोललो काल आपला बड्डे होता त्यामुळे जायचा विचार होता, पण मला घरी यायलाच 6 वाजले. त्यानंतर मग जाणार कसं, राहून गेलं. आता बोललो आहे टाईम तर जाऊन येतो, कारण आपलं काय टाईम वगैरे फिक्स नसतं, जिकडे काम निघेल तिकडे आपण लगेच चटकन निघून जातो. त्यामुळे मग जे करायचं ठरवतो ते मग कधी कधी राहून जातं. मग बोललो आता नंतरला अंतर करण्यापेक्षा जाणं भाग आहे. तर आता बोललो जेवायच्या आधी जाऊन येतो. सकाळी नाश्ता केला आहे त्यामुळे टेन्शन नाही. आता ऊन असं आहे की भयंकर, जेवढी थंडी पडते तेवढा ऊन देखील आहे आणि भरोसा नाही, कधीही काही असतं, कधी कधी पाऊस पण पडेल, अशी कंडिशन आहे. तर चला आपण जाऊया, तुम्हाला रस्ता दाखवतो कसा आहे तो. हे बघा, याच्यातून बाईक आणणं म्हणजे मुश्किल. आता मोठ्या गाड्या येतात इकडे, म्हणजे ज्यांचे टायर मोठे आहेत गाडींचे ते आणतात जबरदस्ती, बाकी गाडी दुसरी अशी गाडी येऊ शकत नाही इथे. आणि जरी जबरदस्ती आणली तर गाडीची वाट. आता मी गाडी ठेवली तिथून एक 5 मिनिटाचं अंतर आहे, 5 मिनिट पण खूप होतील. आता आपण आलो इथून पुढे, आता गेल्यावरती थोडं असं जाऊन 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 तिथे आपण पोहोचू. हे बघा सगळं एकदम सामसूम शांतता. आणि गावदेवीच्या मंदिरामध्ये सकाळी पूजा वगैरे होते. जास्त करून इकडे कोणी येत नाही, कारण रानात असल्यामुळे कोणी येत नाही. आता मीच जवळजवळ गेल्या वर्षी शिमग्यामध्ये आलो होतो, त्यानंतर आत्ता येतो, म्हणजे जवळ यावर्षी शिमग्यामध्ये 1 वर्ष होईल, या वर्षाने मी इकडे येतो. पहिलं लहान असताना यायचो आम्ही सगळे मित्र वगैरे इकडे, बिबियाची बोंड, परत करवंद, जांभळं, खास करून कोकमांसाठी यायचो. इकडे कोकमांची झाडं आहेत त्यासाठी यायचो. पण आता गेले ते दिवस आणि राहिले त्या आठवणी.
संध्याकाळचं यायचं म्हटलं म्हणजे रात्रीचं इकडे तर एकटा येऊ शकत नाही. हा ज्याच्यात डेअरिंग आहे तो येऊ शकतो, बाकी असं घाबरणारा असेल तो तर इकडे येऊ शकत नाही. अर्ध्या वाटेतूनच तो पळून जाईल, कारण एवढी शांतता आहे आणि इकडे जनावरं देखील आहेत. तर आपण काय बघितली नाही आहेत, पण आता जंगल म्हटल्यावरती असणारच. आणि खास म्हटलं तर पावसाळ्यामध्ये इकडे किरवी पकडायला येतात लोक, खेकडी, काले किरवी. आणि शिमग्यामध्ये शेवटच्या म्हणजे दररोज होम लागतातच, पण शेवटचा होम हा इथे मोठा लागतो आपल्या गावदेवीच्या इथे. आता 2 मिनिटात आपण पोचू. पक्ष्यांचा आवाज देखील चालूच आहेत, म्हणजे एकदम नीरव शांतता, फक्त पक्ष्यांचे, चिमण्यांचे, आता चिमणी राहिलेतच कुठे, पण इतर पक्षी वगैरे यांचे आवाज. ऐकलं आवाज? म्हणजे असे खतरनाक एक आवाज असतात ना, खरंच कोण ना कोणतरी घाबरेल. हे बघा, इथे विहीर आहे आणि इथं थोडं पाणी आहे. हा इकडून ओढा येतो इकडे. या साईडून आम्ही खेकडे पकडण्यासाठी गेलो होतो जेव्हा लॉकडाऊन होता तेव्हा आलो होतो इकडे. हे बघा, आता इथे थोडंसंच पाणी आहे, पण त्यावेळेला इथं पूर्ण पाणी पाणी होऊन जातं. म्हणजे तिकडून इकडे पलीकडे येईपर्यंत असं पाण्यातूनच यायला लागतं. हे बघ, आणि आता आपण मंदिराच्या इथे पोचणार आहोत. हे बघा, गावात पाण्याची लाईन इथूनच गेली. हे बघा, तर मित्रांनो, हा आमचा गावदेवीचं मंदिर, जनाई देवी व कालकाई मंदिर, आवाशी. अगदी मंदिर आपला जुनाच आहे. तर मित्रांनो, ही आमची पालखी आहे. शिमग्यात इथे पालखी सजवून वगैरे आणि मग इथून पालखी आपली डायरेक्ट आपल्या हनुमान मंदिरात जाते. तिकडून तसंच मग तिथे नाचवून स्थानपणे तिथेच होतं. ते बघा, इकडे गुरा वगैरे चरायला आलेत. तर मित्रांनो, इथं आल्यानंतर एवढं भारी वाटतं ना, म्हणजे पूर्ण शांतता आणि देवाच्या ठिकाणचं वातावरण म्हटलं तर भारीच वाटतं. म्हणजे असं वाटतं एकदम शांततेत. पहिलं शाळेचं आमचं जे वनभोजन असायचं, आमची मराठी शाळा आणि आमच्या वाडीतली शाळा, आम्ही एकत्र सगळे असायचो आणि इथे वनभोजनसाठी यायचो. तेव्हा धमाल म्हणजे तिकडे त्या परिसरात तिकडे पलीकडे क्रिकेट वगैरे खेळायला, म्हणजे आता पूर्ण गवत वगैरे झालं आहे सगळं, आणि जेवायला इथे बसायचो. हा पूर्ण पट्टा इकडे असं पूर्ण इकडून इकडून असं धमाल, म्हणजे एक मजाच वेगळी होती. तेव्हाचे दिवस म्हणजे अगदी म्हणजे कधी विसरू शकत नाही असे दिवस होते. आणि ती तिकडे आमची सान आहे. इथे पहिलं पालखी वगैरे तिथे बसून तिच्या ओटी बिटी भरून झाली सगळं की मग इथून पालखी आपली आपल्याकडे निघते. हा छोटासा पूल आहे इकडून पलीकडे जायला. थांबा दाखवतो. हे बघा, आता इकडे कवडी केलेली आहे, बांधलेली आहे. हे बघा, सगळं गवत वगैरे झालं आहे. चारी बाजून जंगल आणि मधीच आपल्या गावदेवीचं मंदिर. जुना असा, पण जुनं ते सोनं म्हणतात तेच खरं आहे. हे बघा, हे कोकमाचे झाड आहेत. आता हे कोकमा इथं दिसतच नाहीत काय, लेकिन पहिल्या आधी एवढी कोकमं यायची. आम्ही खास कोकमांसाठी यायचो इकडे. आणि बघा, बारमाही पाणी असणारं, म्हणजे पाणी इथलं आटत नाही, कायमस्वरूपी पाणी असतं इथे, इकडे आणि इकडे. हे बघा, कधीच आटत नाही. आणि हे पाण्याचा पंप, इकडे विहीर आहे, इथून पाण्याचा पुरवठा केला जातो गावासाठी. आपल्या वाडीची विहीर वेगळी आहे. आणि हे बघा, जुना आंबा. या इकडे पलीकडे कडा आहे, म्हणजे पूर्ण कातळी दगडाची नदीचा प्रवाह आहे तिकडे. त्या साईडला जायचं म्हटलं तर आम्ही किरवी पकडण्यासाठी जायचो तिकडे. लॉकडाऊनमध्ये गेलो होतो एकदा, अशी हालत खराब झाली होती, तेव्हापासून आत्तापर्यंत गेलोच नाही. हे बघा, एक सोलर लाईट. संपूर्ण परिसरात शांतता. तर मित्रांनो, हा जो पाण्याचा आपला छोटासा तलाव टाईपमध्ये आहे, त्याचं पाणी आटत नाही, कारण त्याचं कारण असं आहे की पाणीचं याच्यामध्ये जे झरे आहेत ते आपल्या देवीच्या तिथून इकडे आलेले आहेत असं म्हणतात. ते आपल्याला माहिती नाही, आम्ही पहिल्यापासून ऐकत आलो की त्याचा पाण्याचा प्रवाह हा इथून आपल्या देवीच्या इथून इथे आलेला आहे आणि त्यामुळे पाणी कंटिन्यू असतो आतमध्ये, कधी आटत नाही. तर अशा पद्धतीचं आपल्या हे बघा, इथं हातपाय वगैरे धुवायला थंड एकदम. आपण जाऊया जरा, थांबा. आणि हे पाण्यात उतरायचं नाही, वरूनच जरा पायाला थंडावा. हा, खूपच थंड पाणी आहे. आता मी येताना वाडीतली मुलं वगैरे आहेत का बघत होतो, पण कोण भेटलंच नाही, सगळी गायब आहेत. मग बोललो चला आता आपण जायचं ठरवलं एकट्याने, तर मग जाऊया. आणि मग काय निघालो आपण. येथे सकाळी संध्याकाळी पूजा होते. सकाळी आता बघितलं तुम्ही पूजा वगैरे झालेली आहे. पुन्हा संध्याकाळची देखील पूजा होते. आणि पूजा करण्यासाठी गावकऱ्यांनी एक व्यक्ती नेमलेला आहे, तो व्यक्ती दररोज पूजा वगैरे करतो. तर मित्रांनो, हा आपला जो गावदेवीचा जुना मंदिर आहे तो 1989मधली आपली ही इमारत आहे. ती अजून आहे तशीच जुनीच आहे, अजून त्याच्यामध्ये काही बदल केलेला नाही. आता जेव्हा इथे सप्ताह वगैरे असतो, म्हणजे आपला देवीचा कार्यक्रम वगैरे काय असतो, त्यावेळेला पूर्ण साफसफाई केली जाते. सगळं वरती गवत वगैरे सगळं काय आहे ते सगळं साफसफाई केली जातं. सान असते ती देखील साफ केली जाते. आणि मग इथे सप्ताह असतो, म्हणजे गावची मंडळी वगैरे इथे असतात. आपला भजनाचा वगैरे हरिपाठ वगैरे सगळं इथे कार्यक्रम होतो. आता शिमग्यामध्येच इथे आपल्याला गर्दी बघायला मिळते, कारण शिमग्यालाच लोक मुंबईवरून खास गावी येतात. आणि त्यावेळेला मग इथे सानेवरती खूप गर्दी असते. म्हणजे पहिले खेळ्यांचा आपला इथे मंदिरामध्ये नाच होतो खेळ्यांचा, त्यानंतर मग सानेवरती आणि मग तिथून तसंच घेऊन जातात. अशा पद्धतीचा आपला गावदेवी मंदिरातला हा एक आठवण. म्हणजे आता माझे मुंबईकर मंडळी वगैरे आहेत, माझे मित्रमंडळी आहेत, कोण पण म्हणजे जे जे पण हे video बघतील त्यांना नक्की आपल्या ते दिवस आठवतील जेव्हा आम्ही एकत्र इकडे धमाल करायचो. अगदी वनभोजनची मजा म्हटले तर अगदी आमचे जे गुरुजी वगैरे होते ते देखील आवर्जून म्हणजे खास इकडे घेऊन यायचे, आमच्यामध्ये सहभागी व्हायचे, खेळायला वगैरे सगळ्या गोष्टी, म्हणजे एक वेगळीच आठवण. आता मित्रांनो, गेलेले दिवस परत येत नाही, लेकिन आठवणी मात्र कायमस्वरूपी येतात, हे खोटं नाही आहे.
तर मित्रांनो, चला आता आपण निघूया. आता गावदेवीचं दर्शन देखील झालं आहे आणि आपल्या व्लॉगमध्ये आपल्या गावदेवीची video देखील आलेली आहे. कायमस्वरूपीची आठवण, जेणेकरून आपलं गाव सोडून बाहेर कुठे जरी असलो तरी कधी आठवण झाली तरी आपण आपल्या व्हिडिओमध्ये बघू शकतो. मी देखील बघू शकतो. माझे सबस्क्रायबर आहेत, माझे गावची मंडळी जे देखील आहेत, जे आता मुंबईला वगैरे काही बाहेर गावात असतील ते देखील बघू शकतात. आणि नक्कीच आपण पुन्हा या ठिकाणी येणार आहोत, पण आता आपण निघूया. चला, आपली गाडी तिकडे आहे, वरती आपण लावून आलो आहे. तिथून आता तसंच पुन्हा आपण रिटर्न घरी जाणार आहोत. तर मित्रांनो, गावदेवीबद्दल जास्त माहिती वगैरे असं सांगत बसायला म्हटलं तर आपली प्रत्येकाची गावदेवी ही गावदेवीच असते. ती सगळ्यांना प्रिय आहे, सगळ्यांना आवडते आणि सगळ्यांनाच मानापानाची आहे. तर चला मित्रांनो, पुन्हा भेटूया आपण लवकरच आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आपली ही video कशी वाटली नक्की सांगा आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया लवकरच आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मजेत राहा.